ही व्यक्ती इथेच नाही थांबली. या व्यक्तीने या कामासाठी मी त्या दिवशी बोललो होतो ना, खूप मोठी मदत केली. आदरणीय ॲडव्होकेट वंदनजी कोहाडे साहेबांनी आपल्या या कार्यक्रमासाठी तीस हजार रुपयाची मदत केली. तीस हजार. राजेश दादांकडे पैसे पोहोचले सुद्धा. एवढी मदत मदत या माणसाने आपल्या गावासाठी करावी. कुठेतरी पहिल्या जन्माचं या गावाशी ऋण जुळलेलं असावं. गाव मूळ चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातलं वरोरा गाव, साडेचारशे किलोमीटर अंतरावरचा माणूस अकोल्यात राहतो आणि गोरवा गावाशी कुठेतरी नातं जोडतो. नातं फक्त बोलण्यापुरतं नाही जोडत, तर त्या गावातल्या उत्सवात माझी सुद्धा मदत असावी, माझे सुद्धा सुदामाचे पोहे असावे. तीस हजार रुपयाची मदत यांनी नगदी स्वरूपाने कोहाडे साहेबांनी केलेली आहे. सद्गुरू या परिवाराला उदंड व निरोगी आयुष्य प्रदान करो. या परिवारावर कधी संकटाचा सामना करण्याचा कधी योग या परिवारावर येऊ नये. सद्गुरू गजानन महाराज वंदने राष्ट्रसंतांनी सुखाची सावली, आनंदाची सावली या परिवारावर कायम ठेवावी अशी मी सुद्धा माझ्या वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो.